विधानसभेच्या विशेष अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. राहुल नार्वेकरांची पुन्हा अध्यक्ष म्हणून घोषणा होणार. नार्वेकरांची निवड बिनविरोध. आगामी हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कामकाज सल्लागार समितीची बैठक होणार. नागपुरात होणाऱ्या अधिवेशनाची तारीख आणि रूपरेषा ठरणार. महाराष्ट्र एकीकरण समितीचं बेळगावमध्ये महाअधिवेशन. कर्नाटक पोलिसांकडून सीमेवर नाकाबंदी. सीमावाद पुन्हा पेटण्याची चिन्ह. Sangli च्या जतमध्ये पोलिसांनी शिवरायांचं पोस्टर फाडल्याचा पडळकरांचा आरोप. अफजल खानाच्या वधाचं पोस्टर पोलिसांनी फाडल्याचा गोपीचंद पडळकरांचा आरोप. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार सुप्रीम कोर्टात जाणार. मंगळवारी सुप्रीम कोर्टाच्या वकिलांची घेणार भेट. ईव्हीएम मध्ये घोळ झाल्याचा महाविकास आघाडीचा आरोप. ममता बॅनर्जी किंवा उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचा नेता करा, माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांची ट्विट करत मागणी. राहुल गांधींच्या नेतृत्वावर सत्ताधाऱ्यांकडूनही हल्लाबोल.